नमस्कार. राज्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता, पंजाबराव डख. राज्यात 17 ते 20 मार्च दरम्यान अवकाळी पाऊस तसेच गारपिटीचा अंदाज पंजाबरावांनी व्यक्त केला आहे. पाऊस कोणत्या जिल्ह्यात होईल तर गारपिटीची शक्यता कोणत्या जिल्ह्यात आहे याबाबत पंजाबरावांनी दिलेला अंदाज सविस्तर पाहूया. पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यात 17 ते 20 मार्च दरम्यान अवकाळी पाऊस तसेच गारपीट होईल, अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. तसेच यवतमाळ, अकोला, अमरावती, नांदेड, हिंगोली या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाची शक्यता नाही, मात्र ढगाळ वातावरण तयार होईल असा अंदाज पंजाबरावांनी दिला आहे. फक्त पूर्व विदर्भात काही जिल्ह्यात अवकाळी संकट येणार असल्याची पूर्वकल्पना पंजाबरावांनी शेतकऱ्यांना दिली आहे. राज्यात 21 मार्चपासून अवकाळीचे वातावरण नाहीसे होईल, मात्र उन्हाचा चटका वाढणार असल्याचा इशारा पंजाबरावांनी दिला आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.